नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
निलेश बेटा, तू ज्या शाळेचा विद्यार्थी, मी त्या शाळेचा हेडमास्तर. यंदा तुझा कंड जिरवतोच. तू कसा खासदार होतो ते बघतोच. माझ्या नादी लागणाऱ्यांचा मी पुरता बंदोबस्त केलाय. तू किस झाड की पत्ती या अजितदादाच्या भाषणामुळे पारनेरमध्ये 30,000ची लीड वाढली. आमदार रोहित पवार. सुनील नजन, अहमदनगर जिल्हा चीफ ब्युरो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पारनेरमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारासाठी पारनेरमध्ये आले होते आणि त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर निलेश लंके यांच्यावर जोरदार टीका करताना असे वक्तव्य केले होते की, निलेश बेटा, तू ज्या शाळेचा विद्यार्थी, मी त्याच शाळेचा हेडमास्तर. यंदा तुझं कंड जिरवतोच. तू कसा खासदार होतो ते बघतोच. माझ्या नादी लागणाऱ्यांचा मी पुरता बंदोबस्त केलाय. तू किस झाड की पत्ती अशा शैलक्या शब्दात नामदार अजित पवार यांनी निलेश लंके यांच्यावर टीका केली होती. त्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेताना कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी पाथर्डी येथे झालेल्या प्रचाराच्या सभेत सांगितले की, अजितदादांच्या या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्याविषयी मतदारसंघात सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. उलट निलेश लंके यांना पारनेरमध्ये 30,000चे लीड मिळेल असा विश्वास आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केला. त्यांनी महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरही सडकून टीका केली. ते म्हणाले, अजितदादांना फडणवीसांसारखे खोटे बोलण्याची सवय लागली आहे. अजितदादांचा पूर्वीचा जो आवाज होता तो शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठिंब्यामुळे होता, लोकांच्या पाठिंब्यामुळे होता. आता त्या बुलंद आवाजाची पिपाणी झाली आहे. फडणवीस कसे खोटारडे आहेत हे सांगताना रोहित पवार म्हणाले की, गेल्या 5 वर्षापूर्वी निवडणुकीतील प्रचार सभेत आले, धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये ST आरक्षण देतो असे देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले. 5 वर्ष झाली पण धनगर समाजाला आरक्षण दिले नाही, हा खोटारडापणा नाही काय? अशा अनेक भूलथापांना महाराष्ट्रातील जनता आता बळी पडणार नाही. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे किमान 30 ते 35 खासदार निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पाथर्डी येथील बाजार तळावर झालेल्या प्रचाराच्या सांगता सभेत रोहित पाटील म्हणाले, रोहित पाटील, प्रतापराव ढाकणे, वसंत बोर्डे, मच्छिंद्र गव्हाणे, आदिनाथ देवडे, संदीप राजळे, हुमायून आत्तार, अरविंद सोनटक्के, गहिनीनाथ थोरे, दत्तू कोरडे, संजय नांगरे, यशवंत गोसावी यांची भाषणे झाली. याप्रसंगी ऋषिकेश ढाकणे, शिवशंकर राजळे, योगिता राजळे, सपना काटे, बंडू बोराडे, सीताराम बोरुडे, रत्नमाला उमदले यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते उपस्थित होते. पंकजा मुंडे यांच्या महायुतीच्या प्रचाराच्या सभेला जितके लोक उपस्थित होते तितकाच जनसमुदाय या सभेसही उपस्थित होता. स्वरसाधना संगीत समूहाचे प्राध्यापक जनार्दन बोडखे सर आणि रोहिणी देवरे यांनी उपस्थित श्रोत्यांना आपल्या सुमधुर आवाजातील गीताने मंत्रमुग्ध केले.
आहे.
तुतारी वाजवणारा माणूस हे जे चिन्ह आहे ते फार लहान मुलापासून थोर व्यक्तींपर्यंत पोहोचलेलं आहे आणि निलेश भाऊ लंके हे 100% खासदार होणार असं जनतेचं मत आहे आणि आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे लोकांचा उत्साह बघितल्यानंतर एका गोष्टीची जाण होते की हे इलेक्शन लोकांनी ताब्यात घेतल्यामुळे कितीही पैशाचा वापर केला, कितीही दबाव तंत्राचा वापर केला, विजय हा सत्याचा होतो आणि आपल्या निलेश भाऊंचा होणार.
100%.
दोन्ही म्हणजे अहमदनगर दक्षिण आणि बारामतीमध्ये काय फरक आहे प्रचार?
नाही, तिथेही लोकांनी इलेक्शन हातात घेतलं होतं, तिथेही दमदाटी होती, गुंडांचा वापर तिथेही केला गेला होता, इथेही केला गेला आहे. पैशाचा वापर दोन्हीकडे तिथं सुरू आहे. त्यामुळे कुठंतरी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी इलेक्शन आपल्याला इथं बघावं लागतं आणि सगळीकडेच बघावं लागते. भाजप आणि मित्रपक्षाकडनं खूप मोठ्या प्रमाणात पैसा हा या इलेक्शनमध्ये वापरला गेला आहे. तरीसुद्धा काही केलं तरी मला असं वाटतं कमीत कमी 30 ते 35 खासदार हे महाविकास आघाडीचे या 2024च्या लोकसभेमध्ये निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला
अजित पवारांनी निलेश लंके यांच्या मतदारसंघात येऊन जे भाषण केलं त्याच्याकडे कसं बघता?
ए, शांत राहा.
मिळेल. आश्चर्यजनक भाषण आहे. खरं तर कुठंतरी देवेंद्र फडणवीस साहेबांची सवय अजितदादांना लागली असं मला वाटतंय. देवेंद्र फडणवीस साहेबांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा अहंकार आहे, एक मीपणा आहे आणि दादांचं यंदाचं भाषण आपण बघितलं तर तसंच कुठंतरी आहे. कुठल्याही व्यक्तीला निवडून आणायचं असेल तर एक मोठा नेता जो विचाराने पक्का आहे, 60 वर्ष जो विचार पवार साहेबांनी जपलाय त्याच्यामध्ये कुठेही त्यांनी गद्दारी केली नाही, बदललेला नाही. त्यामुळे पवार साहेबांकडे बघून आणि तसंच सामान्य जनता ठरवते कोणाला खासदार आणि आमदार बनवायचं. कुठेही दुसरा असा मीच बघतो असं म्हणून कधीही आज होत नसतं. तो जो आवाज दादांचा पूर्वी असायचा तो साहेबांच्या पाठिंब्याने आणि लोकांच्या विश्वासाने कुठेतरी मोठा असायचा. आजचा आवाज कुठेतरी मोकळा आवाज असं वाटला आणि उलट दादांनी पारनेरमध्ये सभा घेतल्यामुळे लंके भाऊंची लीड पारनेरमधून जी कुठली होणार होती त्याच्यामध्ये 20,000ची लीड दादांच्या भाषणामुळे वाढली असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, कुठेतरी भाजप
तो आता श्रीगोंद्यामध्ये तिथं एक मोठ्या नेत्याची सभा होती भाजपची, ती कदाचित आता कॅन्सल करावी लागली कारण लोकच गोळा झालेले नाही. आता मोदी साहेब स्वतः एका राज्यामध्ये 40 सभा जर घेणार असतील तर त्याच्यावरूनच समजून घ्या त्यांची आजची काय परिस्थिती आहे. त्यामुळे कितीही त्यांनी सभा घेतल्या तर 10 वर्षामध्ये सामान्य लोकांच्या हितासाठी त्यांनी काहीही केलं नाही म्हणून लोक त्यांचा विश्वास ठेवत नाही. तुम्ही द्वेषाचं राजकारण करा, काही करा, पण लोकांनी ठरवलेलं आहे भाजपला हद्दपार करायचं म्हणजे करायचं आणि ते आता होताना आपल्या सगळ्यांना बघावं लागेल.
दादा, बारामतीतल्या निवडणुकीमध्ये तुम्ही जे व्हिडिओ ट्विट केले होते, याच्या त्या संचालकांवर कुठेतरी आज कारवाई झालेली आहे.
देवेंद्र फडणवीस एका छोट्या कर्मचाऱ्यावर कारवाई झाली आहे, त्याच्यावरनं होत नसतं.
पुढं सिस्टममध्ये जावं लागेल, CCTV बघावे लागतील. CCTVमध्ये नक्कीच पैसे वाटतानाचे व्हिडिओ आहेत. हे इलेक्शन कमिशनकडे ते व्हिडिओ आहेत. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये फक्त एका छोट्या अधिकाऱ्यापर्यंत हा विषय राहणार नाही, ते वरपर्यंत तिथं जाणार आणि जात नसेल तर आम्ही घेऊन जाणार. पण अशा पद्धतीने सामान्य शेतकऱ्याच्या बँकेचा वापर हा व्यक्तिगत हितासाठी काही नेते करत असतील तर आम्ही ते सहन करून घेणार नाही.
देवेंद्र फडणवीस.
असं देवेंद्र फडणवीस साहेबांचं मत असावं. भाषणामध्ये मोदी साहेब स्वतः तिथं ऑफर देत आहेत आणि दुसऱ्या बाजूला फडणवीस साहेब म्हणतात नाही, असं काहीच घडलं नाही. म्हणजे ज्या पद्धतीने धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये ते आरक्षण देणार होते, मग तिथं फडणवीस साहेबांनी शब्द दिला आणि तो त्यांना पूर्ण करता आला नाही, कारण का ते स्वतः फक्त भाषण करतात, बोल बच्चन ते स्वतः आहेत. त्यामुळे मोदी साहेब बोलून सुद्धा ते जर म्हणत असतील की मोदी साहेब बोलले नाहीत, त्याच्यावरनं कदाचित फडणवीस साहेबांचा विश्वास हा मोदी साहेबांवर पण राहिलेला नाही.